पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण विधी करणे का आवश्यक आहे, ऐका सुंदर गोष्ट. नमस्कार. पितृपक्षात श्राद्ध विधी करणे का आहे गरजेचे, महाभारतात असं काय घडलं होतं जाणून घ्या संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. श्राद्धाशी संबंधित एका घटनेचा उल्लेख महाभारताच्या एका अध्यायातही आहे. जाणून घ्या पितृपक्षाच्या काळात पितरांचे श्राद्ध विधी करणे गरजेचे का आहे ते. पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने आपल्या पितरांच्या मोक्ष आणि समाधानासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करावे. असे मानले जाते की असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात वृद्धी होते. पितृपक्षात पितरांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान अर्पण केल्याने दिवंगत पितरांना समाधान मिळते आणि परिणामी ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. असे मानले जाते की पितृपक्षाच्या काळात सर्व पितर पृथ्वीवर राहतात आणि त्यांना आशा असते की त्यांच्या कुळातील वंशजांनी त्यांच्या नावाचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करावे, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल. यावर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत चालेल. पितृपंधरवाडा पद्धतीनुसार तिथीनुसार तर्पण करण्याचा नियम आहे. चुकून किंवा तिथी न कळल्यास अमावस्या तिथीला नैवेद्य दाखवता येईल. तर्पण श्राद्धाशी संबंधित घटना महाभारताच्या 13व्या अध्यायात आलेली आहे, ती आता आपण पाहूया. कथा अशी आहे की जरत्कारू ऋषी ब्रह्मचारी जीवन जगत असताना जंगलात तपश्चर्या करत होते. एके दिवशी संध्याकाळी ऋषी जंगलात फिरत असताना त्यांनी काही पूर्वजांना झाडावर उलटे लटकलेले पाहिले. तेव्हा ऋषींनी त्या पितरांकडे जाऊन विचारले, तुम्ही कोण आहात आणि असे उलटे का लटकत आहात? तुम्हा सर्वांना मुक्त करण्याचा उपाय काय, याचे कारण सांगा. तेव्हा पूर्वजांनी सांगितले की आमच्या कुटुंबातील वंशज संपल्यामुळे पितृपक्षात आम्हाला सर्वांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान देऊ शकेल असा कोणीही उरला नाही, जेणेकरून आम्हाला मोक्ष मिळेल. पूर्वजांनी ऋषींना सांगितले की आमच्या कुटुंबात एक व्यक्ती शिल्लक आहे ज्याचे नाव जरत्कारू आहे आणि तो देखील ब्रह्मचारी जीवन जगत आहे. हे ऐकून जरत्कारू ऋषींना खूप वाईट वाटले आणि ते म्हणाले की तो दुर्दैवी जरत्कारू ऋषी मीच आहे. हे ऐकून सर्व पूर्वज आनंदी झाले आणि म्हणाले की तुला भेटणे हे मोठे भाग्य आहे. आम्हाला सर्वांना मोक्ष आणि तृप्ती मिळवून द्यायची असेल तर लवकरात लवकर लग्न करून आपल्या कुटुंबात वंशवृद्धी कर आणि पितृपक्षाच्या दिवशी मृत पितरांच्या नावाने श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण कर, जेणेकरून प्रत्येकाला मोक्ष मिळू शकेल. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.